नमस्कार, मी Prashant Kadam. देशाच्या आजवरच्या आरक्षणाच्या वाटचालीमध्ये आजचा दिवस हा ऐतिहासिक ठरणार आहे, कारण सुप्रीम कोर्टानं एक असा निकाल दिलेला आहे ज्याचा पुढच्या काही दशकांसाठी परिणाम होणार आहे. 7 न्यायमूर्तींच्या खंडपीठानं एससी आणि एसटी आरक्षणामध्ये सब कॅटेगरायझेशन म्हणजे या आरक्षणाच्या अंतर्गत काही उपवर्ग तयार करायला मंजुरी दिलेली आहे. लक्षात घ्या की आत्तापर्यंत ही मुभा केवळ ओबीसी आरक्षणासाठी लागू होती, ज्याच्या आधारावरती इंदिरा साहनी खटल्यामध्ये ती मुभा देण्यात आलेली होती आणि महाराष्ट्र सरकारनं सुद्धा आपल्याकडे माहिती आहे की वंजारी, धनगर, इतर समाजांसाठी काही उपवर्ग ओबीसीमध्ये तयार करण्यात आलेले आहेत आणि त्यांच्या लोकसंख्येच्या आधारे त्यांच्यासाठी एक स्वतंत्र प्रवर्ग ओबीसीमध्ये आहेत. पण अशा पद्धतीचं सब कॅटेगरायझेशन हे एससी म्हणजे शेड्युल्ड कास्ट, अनुसूचित जाती आणि एसटी शेड्युल्ड ट्राईब्स, अनुसूचित जमाती यांच्या आरक्षणामध्ये आजवर उपलब्ध नव्हतं. फरक आहे दोन्ही आरक्षणांच्यामध्ये. एससी आणि एसटीचं आरक्षण हे आपण संवैधानिक घटनात्मक आरक्षण मानतो, कारण घटनेनं ते आपल्या दिलेलं आहे आणि ओबीसी आरक्षण जे आहे ते नंतर लागू झालेलं आहे. मंडल कमिशनच्या शिफारसी झाल्या आणि त्याच्यानंतर 92-93मध्ये हे आरक्षण लागू झालेलं होतं आणि त्यामुळं सब कॅटेगरायझेशनचा मुद्दा जो आहे तो आता एससी आणि एसटी वर्गामध्ये सुद्धा शिरणार का, हा पहिला प्रश्न. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आजच्या निकालामध्ये झालेली आहे ती म्हणजे क्रीमी लेअरबद्दल सुप्रीम कोर्टानं केलेली कमेंट. खूप महत्त्वाची कमेंट आहे. आत्तापर्यंत क्रीमी लेअरची मर्यादा जी आहे ती ओबीसी आरक्षणासाठीच लागू आहे. 8 लाख वार्षिक उत्पन्न मर्यादा आहे. त्याच्यापेक्षा जर जास्त उत्पन्न असेल ओबीसी समाजातल्या कोणाचं तर त्यांना ओबीसी आरक्षणाचा लाभ मिळत नाही. पण ही अट क्रीमी लेअरची एससी आणि एसटी वर्गासाठी अद्यापही लागू करण्यात आलेली नव्हती. सुप्रीम कोर्टानं आज या निकालामध्ये पहिल्यांदाच असं म्हटलेलं आहे की अशा पद्धतीची क्रीमी लेअर ही एससी आणि एसटी वर्गासाठी सुद्धा असली पाहिजे. आता इतक्या दिवसांपासून आपल्याकडे एससी आणि एसटी आरक्षण आहे, अगदी घटना जेव्हापासून लागू झाली 1950 तेव्हापासून. पण मग हा सब कॅटेगरायझेशनचा मुद्दा नेमका सुरू कधी झाला, तर याची हिस्ट्री अशी आहे. पंजाब सरकार विरुद्ध देवेंद्र सिंग या केसमध्ये सुप्रीम कोर्टाचा हा निकाल आहे. पंजाबमध्ये वाल्मिकी आणि मजहबी शीख या दलित जातींना दलितांसाठी असलेल्या आरक्षणातल्याही 50% जागा राखीव ठेवण्याचा निर्णय पंजाब सरकारनं 2006मध्ये घेतलेला होता. दलितांमध्ये या 50% जागा भरताना केवळ या दोन जातींनाच प्राधान्य असेल, त्या उपलब्ध नसतील तर इतरांना संधी, असा हा निर्णय होता. 2010मध्ये पंजाब हायकोर्टानं हा निर्णय रद्दबातल ठरवला. या निर्णयाला आधार होता सुप्रीम कोर्टाच्या 2005च्या EV Chinnaiah यांच्या 5 न्यायमूर्तींच्या खंडपीठाच्या निकालाचा.
आंध्र प्रदेश सरकारनं जेव्हा याआधी असा प्रयत्न केलेला होता तेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये प्रकरण आलं आणि त्यानंतर 2005मध्ये न्यायमूर्ती चिन्नय्या यांच्या 5 न्यायमूर्तींच्या खंडपीठानं एससी आणि एसटी समाजात आरक्षणासाठी असं उपवर्गीकरण असंवैधानिक असल्याचा निकाल दिलेला होता. म्हणजे 2005मध्ये याच सुप्रीम कोर्टाच्या 5 न्यायमूर्तींच्या खंडपीठानं अशा पद्धतीच्या सब कॅटेगरायझेशनला नकार दिलेला होता. 5 न्यायमूर्तींचा निर्णय होता, त्याच्यामुळे साहजिक आहे की या निर्णयाचा रिव्ह्यू त्याच्यापेक्षा अधिक मोठ्या म्हणजे 7 न्यायमूर्तींच्या बेंचकडे आला. 2020मध्ये हे प्रकरण 7 न्यायमूर्तींच्या खंडपीठाकडे आलेलं होतं आणि त्याच्यानंतर हा निकाल जो आहे तो देण्यात आलेला आहे. काय काय याचिकाकर्त्यांनी या संपूर्ण प्रकरणामध्ये युक्तिवाद केलेले होते? एकतर 2005मध्ये न्यायमूर्ती ई व्ही चिन्नय्या यांचा जो निकाल होता त्या निकालामध्ये इंदिरा साहनीच्या खटल्याचा आधार घेण्यात आलेला होता आणि इंदिरा साहनी खटल्यामध्ये हे असं सब कॅटेगरायझेशन केवळ ओबीसींसाठीच आहे असं ई व्ही चिन्नय्या यांचं म्हणणं होतं. पण त्यांनी या इंदिरा साहनी खटल्याचं रॉंग इंटरप्रिटेशन केलेलं आहे असं या याचिकाकर्त्यांनी याचिकेमध्ये म्हटलेलं होतं. दुसरं असं म्हटलेलं आहे की असं जर सब क्लासिफिकेशन झालं तर त्याच्यामुळं इफेक्टिव्ह गव्हर्नन्स येईल आणि ज्या जाती काही प्रमाणात वंचित आहेत त्यांना न्याय देता येईल, हा सुद्धा युक्तिवाद होता आणि केंद्र सरकारनं सुद्धा अशा पद्धतीच्या सब कॅटेगरायझेशनचं समर्थन केलेलं होतं. दुसरं म्हणजे ज्यावेळी शेड्युल्ड कास्ट आणि शेड्युल्ड ट्राईब्स यांना आपल्या घटनेनं आरक्षण दिलं त्यावेळी शेड्युल्ड कास्ट हा नेमका होमोजिनियस आहे की नाही, म्हणजे एक ठराविक बॅकग्राऊंड, ठराविक सगळ्यांची सामाजिक स्थिती असलेला हा वर्ग आहे की नाही याच्याबद्दलचं सुद्धा युक्तिवाद जे आहेत ते सुप्रीम कोर्टामध्ये झाले आणि सुप्रीम कोर्टानं हे मान्य केलेलं आहे की हा होमोजिनियस समाज नाही आहे. म्हणजे दलित वर्गामध्ये किंवा एससी वर्गामध्ये सुद्धा सगळ्याच जातींची अवस्था ही एकच नाही आहे. काहींची सामाजिक परिस्थिती, त्यांच्या आजवरच्या उपेक्षा ज्या आहेत त्या खूप वेगळ्या आहेत आणि त्यामुळं हा हेट्रोजिनियस समाज आहे असं सुप्रीम कोर्टानं मान्य केलेलं आहे. ते मान्य करावं यासाठी जे याचिकाकर्ते आहेत त्यांनी काही दाखलेसुद्धा सुप्रीम कोर्टाला दिलेले आहेत. आता हे अशा पद्धतीचं सब कॅटेगरायझेशन जे आहे म्हणजे एका वर्गामध्ये म्हणजे एससी समजा आरक्षण आहे तर त्या एससी वर्गामध्ये सुद्धा ज्या जातींना आरक्षणाचा जास्त लाभ झालेला आहे त्यांच्याऐवजी ज्यांना आत्तापर्यंत लाभ मिळालेले नाही आहेत त्यांच्यासाठी काही जागा ज्या आहेत ते राज्य सरकार ही ठराविक त्यांच्यासाठी कोटा राखीव ठेवून त्यांना रिझर्व्ह करू शकतात. पण त्याच्यासाठी सुप्रीम कोर्टानं काही अटीसुद्धा ठेवलेल्या आहेत, सरसकट ते करता येणार नाही आहे. सुप्रीम कोर्टाचं या सगळ्या संदर्भात म्हणणं काय आहे? एकतर शिक्षण आणि नोकरीमध्ये एखाद्या ठराविक जातीला योग्य प्रतिनिधित्व नसल्याचं एम्पेरिकल डेटानं सिद्ध करावं लागेल. एससी किंवा एसटी आरक्षणामध्ये त्या जातीला स्वतंत्र आरक्षण मिळू शकेल, पण ते आरक्षण त्या वर्गाच्या 100% नसेल. म्हणजे एससी आरक्षण समजा जर 12.5% आहे तर एखाद्या जातीला पूर्णच्या पूर्ण 12.5% आरक्षण राखीव ठेवता येणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, केवळ राजकीय फायद्यासाठी ठराविक जातींना असे आरक्षण राज्य सरकारला देता येणार नाही. कारण ओबीसींचं जे सब कॅटेगरायझेशन अलाउड करण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा ते सब कॅटेगरायझेशन झालेलं आहे. अ, ब, क अशी वर्गवारी आहे. त्याच्यानंतर VJNT असे एक वेगळे वर्ग ओबीसींसाठी करण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये वंजारी समाजाचा पण समावेश करण्यात आलेला आहे. पण त्याच्याबद्दल सुद्धा अनेकदा वेगवेगळ्या पद्धतीनं दावे होत असतात. त्या त्या वर्गाचे राजकीय नेते प्रभावी असल्यामुळं ते करण्यात आलं का, ही सुद्धा एक टीका होत असते. पण अशा पद्धतीची सब कॅटेगरायझेशन केवळ त्या त्या वर्गाच्या पॉलिटिकल इन्फ्लुएन्सनं होऊ नयेत ही अपेक्षा सुप्रीम कोर्टानं व्यक्त केलेली आहे. आता खरं तर याच लोकसभा निवडणुकीमध्ये आरक्षणाबद्दलच्याच भीतीनं संविधान बदलाचा मुद्दा खूप चर्चेमध्ये होता. त्याच्याबद्दल आता हे फेक नॅरेटिव्ह होतं अशी सुद्धा खूप चर्चा सुरू आहे. पण एक लक्षात घ्या की पॉलिटिकली अशा पद्धतीनं हे सब कॅटेगरायझेशन करण्याची रिस्क किंवा ते करताना सगळ्या गणितांचा विचार जो आहे तो राजकीय धोरणांना अगदी काळजीपूर्वक करावा लागणार आहे. कारण आपलं आरक्षण हिरावलं गेलंय, आपलं कमी झालं, इतरांना जास्त मिळतंय अशी जर भावना व्हायला लागली तर मात्र त्याचा फटका जो आहे तो बसू शकतो. आणि त्यामुळं ओबीसींच्या मध्ये सुद्धा अशा पद्धतीच्या सब कॅटेगरायझेशनसाठी रोहिणी आयोग जो आहे तो नेमण्यात आलेला आहे, पण त्याची अंमलबजावणी अद्यापही झालेली नाहीये. आणि त्यामुळं सुप्रीम कोर्टानं जरी ही गोष्ट अलाउड केलेली असली तरी शेवटी राजकीय परिणामांचा विचार याच्यामध्ये होणार आणि त्याच्यानंतरच हे सब कॅटेगरायझेशन जे आहे ते केलं जाऊ शकतं प्रत्यक्षामध्ये. आत्तापर्यंत काय स्थिती होती म्हणजे या संपूर्ण प्रकरणाच्या युक्तिवादाच्या दरम्यान सुद्धा हे सांगण्यात आलं की केवळ राष्ट्रपतींनाच हा अधिकार आहे एससी आणि एसटीमध्ये कुठल्या जाती समाविष्ट करायच्या, कुठल्या वगळायच्या याचा. आणि आपल्या घटनेचं कलम 341 जे आहे त्या कलमानुसार राष्ट्रपतींना हा अधिकार प्रदान करण्यात आलेला आहे. जर हे सब कॅटेगरायझेशन अलाउड केलं, स्टेटला हे अधिकार दिले म्हणजे केंद्र आणि राज्य सरकारांना, तर एक प्रकारे राष्ट्रपतींच्या अधिकारावरती अतिक्रमण होईल, त्यांचा हा अधिकार आहे अशा पद्धतीचा दावासुद्धा करण्यात आलेला होता. पण 7 न्यायमूर्तींचं खंडपीठ होतं आणि 6-1 असा निर्णय आलेला आहे. केवळ न्यायमूर्ती बेला त्रिवेदी यांनी याच्यामध्ये वेगळं मत नोंदवलं. त्यांचं म्हणणं होतं की हे अशा पद्धतीचं सब कॅटेगरायझेशन गरजेचं नाही आहे आणि त्याच्यामुळं आपण त्या आरक्षणाशी उलट खेळ करण्याची संधी राज्यकर्त्यांना उपलब्ध करून देऊ. पण अर्थात मेजॉरिटीनं हे मान्य केलेलं आहे की ठराविक घटकांना संपूर्ण आरक्षणाचा लाभ जो आहे तो मिळत नाही आणि म्हणून हे सब कॅटेगरायझेशन किंवा उपवर्गीकरण जे आहे ते आवश्यक आहे. आता याच आरक्षणाच्या दरम्यान क्रिमी लेअरबद्दल सुद्धा खूप महत्त्वाचे संकेत कोर्टानं दिलेले आहेत आणि ते काय आहेत? एकतर सध्याच्या आरक्षणामध्ये क्रिमी लेअर फक्त ओबीसींना लागू होते, SC ST आरक्षणाला ती नाही आहे. ओबीसी आरक्षण पात्रतेसाठी 8 लाख वार्षिक उत्पन्नाची मर्यादा आहे. आजच्या निकालामध्ये न्यायमूर्ती विक्रमनाथ, न्यायमूर्ती भूषण गवई, न्यायमूर्ती पंकज मित्तल, न्यायमूर्ती सतीश शर्मा यांनी ओबीसी प्रमाणे SC STला सुद्धा क्रिमी लेअर असावी असं मत मांडलेलं आहे. आरक्षणाचा लाभ हा काही ठराविक पिढ्यांपुरताच असला पाहिजे. एका पिढीनं आरक्षणाचे लाभ घेऊन सामाजिक स्थान बऱ्यापैकी मिळवल्यानंतर पुढच्या पिढीमध्ये किंवा त्याच कुटुंबामध्ये आरक्षणाचे लाभ परत परत जाऊ नयेत यासाठी ही क्रिमी लेअर आवश्यक आहे असं सुप्रीम कोर्टाचं मत आहे. आता SC आणि STमध्ये काय आत्ताची स्थिती आहे, तर एखादा समजा अधिकारी झाला आहे त्या वर्गातला, तर त्या अधिकाऱ्याचं उत्पन्न कितीही वाढलं, त्याच्या कितीही पिढ्यांना आरक्षण मिळालं तरी देखील त्याची पुढची पिढी जी आहे ती सातत्यानं आरक्षणाचा लाभ घेऊ शकते, कारण तिथं क्रिमी लेअर नाही आहे. पण क्रिमी लेअर जर SC आणि STमध्ये आली तर OBC प्रमाणे तिथंसुद्धा काही चाळण्या लागतील आणि ज्यांना आजवर आरक्षणाचा लाभ मिळालेला नाही आहे त्या कुटुंबांपर्यंत ते आरक्षण पोहोचेल हा दावा करण्यात आलेला आहे. त्यामुळं ज्या क्रिमी लेअरचा आत्तापर्यंत म्हणजे SC आणि ST वर्गामध्ये कोणी हात लावलेला नाही आत्तापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी, तो यापुढे लावला जाईल का? मी म्हटलं तसं पॉलिटिकली हे खूप अवघड असतं. जरी सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं असलं तरी ते लगेच होईल का हे आपण आत्ता सांगू शकत नाही. ओबीसींसाठी सुद्धा आत्ताची क्रिमी लेअर कमी आहे, ती वाढवावी यासाठीची मागणी जी आहे ती होत असते आणि त्यामुळं आता जरी हा निकाल आलेला असला तरी भविष्यात हे निर्णय जे आहेत ते पॉलिटिकली खरोखर किती घेतले जात आहेत हे देखील आपल्याला बघावं लागणार आहे. आता महाराष्ट्रामध्ये एकीकडे मराठा, त्याच्यानंतर इतर सगळे आरक्षणाचे प्रश्न सुरू असताना या निकालाचा काय नेमका परिणाम होणार आहे, तर एक लक्षात घ्या की हा आजचा निकाल केवळ आणि केवळ SC आणि ST यांच्याच आरक्षणासाठी आहे. हे सब कॅटेगरायझेशन जे म्हटलेलं आहे ते या वर्गासाठीच आहे जे आत्तापर्यंत अलाउड नव्हतं.
ते केवळ ओबीसीसाठी होतं आणि ओबीसीमध्ये ते झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा ते झाल्याची उदाहरणं आहेत. आता ते एससी आणि एसटीसाठी होणार आहे. सोबतच क्रिमी लेअरबद्दल सुद्धा नेमकं पुढे काय होतं हे आपल्याला बघावं लागेल. पण हा एक अत्यंत महत्त्वपूर्ण निकाल आहे. एससी आणि एसटीचं आरक्षण संविधानानं दिलेलं आहे, इतक्या वर्षांपासून चालत आलेलं आहे. त्याच्यामध्ये हे दोन महत्त्वाचे बदल आता पुढच्या काही काळात होणार का, हे सुप्रीम कोर्टाच्या या निकालानंतर राज्यकर्ते काय भूमिका घेत आहेत त्यावरती अवलंबून असेल. पण तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय, हे अशा पद्धतीचं सब कॅटेगरायझेशन योग्य आहे का, ते असायला हवं का? तुमची मतं जाणून घ्यायला नक्की आवडेल. कमेंट्स नक्की करा आणि ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.